गोरगरीबाचा कायदा पक्का होईल इकडे काय आला सोशल मीडियावर तुमचे हुशारी दाखवता दा? तिथं करा की माय बाप बना नाही गोरगरीबाचे इकडे इकडे हुशारी दाखवून इधं रात भरली <स्थाँगा> तो इद बसला घरी गोधड्या पांघरून पन्नास आणि आम्हाला लागला शान शिकायला आम्ही काकडेत कुकडेत पोर इथं आणखीन पोहर रस्त्यांचं रात्री काल मी माझं गावला गेलो मला कमीत कमी दोन चाळीसच्या गाड्या भेटल्या ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शानपणा असल्यासारखा लता त्याच्यावर काही बी अगोदर हे सांगतो की सरकारनं त्यावरती म्हणणं मागितलेलं आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे म्हणणं देणाऱ्यांना मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना सांगतोय माझं असं म्हणणं आहे आणि विनंती सुद्धा आहे सगळ्यांना जे अभ्यासक येत आरक्षणाचे जे तज्ज्ञ आहेत ज्यांना आरक्षणाच्या कायद्याबद्दलची घटनेच्या कायद्याबद्दलची माहिती आहे घटना अभ्यासक येत आणि कायदा अभ्यासक केलं ज्यांना आरक्षणाच्या बाबतचे बारीक हज खाळगे माहिती आहेत या सगळ्यांनी सगळ्यांना विनंती की तुमचं म्हणणं तिथं मांडा हा जो सगळ्या सोयऱ्यांचा आता कायदा बनतो आहे जिथं तुमचं म्हणणं पंधरा दिवसात तिथं मांडा सगळा सोयरा हि फायनल शब्द आहे ज्याची नोंद मिळाली ज्याची सर ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्यांना यापासून नोंद न मिळाल्यामुळं फायदा होणार आहे लाखो करोडो लोकांचा ही शब्द मराठा समाजाने लक्षात ठेवावं मग ह्या अभ्यासकाने आता तिथं म्हणणं मांडावं mm. उगाच असे व्हॉट्सअप फेसबुकला गप्पा ठोकेत बसण्यापेक्षा इकडं समाजाच्या कामाला किती हे त्याच्यातून दाखवून तुम्हाला आम्हाला काय दाखवायचं आहे काय सिद्ध करायचं आहे तुम्हाला mm. त्याच्यापेक्षा तिथं ताकद वापरा तुमची इकडे तिकडे शक्ती व्हायला घालू नका तुमची बुद्धीचा उपयोग तिथं करा तो शब्द फायनल राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा कारण त्याच्यातच महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होणार आहे फक्त याच्यात तुमचं आणखीन काही म्हणणं ॲड करायचं आहे का महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने हे लक्षात ठेवावं हो की मी त्यांना आव्हान केलेलं आहे तुमचं काय म्हणणं मांडायचं आहे का तुम्ही तिथं मांडा म्हणजे आणखीन तो कायदा मजबूत होईल त्यांना तासू द्या सगळ्यांना मी खरंच जोडून विनंती करून सांगतो अभ्यासकांना सगळे तज्ज्ञ येतं जे जे कोण असतील वकील बांधव असतील त्यांनी मराठा समाजाचा तो सगळ्या सोयऱ्यांचा होणारा कायदा मजबूत होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे ते दमांडा ते त्याच्यात घेणार आहेत इकडे कशाला मांडता आणि इकडं कशाला लिहता आमक झालं काही झालेलं नाही काहींची काहींची म्हणतो मी उभं पोड दुखी विचारलं नाही म्हणून काही नाही केलं काय विचारायचंय समाजाचं कल्याण <सदुण>। झालंय मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो समाजाचं कल्याण झालेलं आहे आणि याला जुळून एक महत्वाचा विषय मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय एकोणीसशे दोन ची सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले सातारा संस्थांचे सांगितले विशेष करून महाराष्ट्र मार, मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही मी आहे तो वर कोणी टेन्शन घ्यायचं नाही एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला आज देतो एक सुद्धा राहणार नाही आवाहन आहे तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलं की जेवढे अभ्यासक आहेत घटना तज्ज्ञ येत जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्या जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीची आपण रूढीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपणे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्राला विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल इकडं काय आला सोशल मीडियावर तुमच्याले हुशारी दाखविदा तिथं करा की माय बाप बना गोरगरीबाचे इकडं इकडे हुशारी दाखवून इथं रात भरली होती त्याच्यावर इतकं लांबलेलं होती हा मग ते लिहुसार तिथं मांडणं कसा कसा तू हो म्हणणं काय मांडायचं तर मजबूत होईल ना आमच्याकडं आम्ही गोरगरीब मराठीने कायदा आणला का नाही आणला आता तो मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या सोयऱ्या शब्द घातलाय सगळ्या सोयाला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होऊन तो कायदा मराठी पुन्हा जिंकते सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेले काय काय तो तो आलता पै इथं बसला घरी गोधड्या पांघरून पन्नास आणि <laughs> आम्हाला लागला शानपणा शिकायला आम्ही काकडेत कुकडेत पोहरत इथं आणखीन पोर रस्त्यांच ल दे, दे। रात्री काल मी माझं गावला गेलतो मला कमीत कमी दोन साडीचशे गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दमने मग काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शानपणा असल्यासारखा लिहतात त्याच्यावर काही बी त्या बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झालेत तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा कायदा मजबूत होईल इकडे सोशल मीडियावर वापरून वाटू करू नका आणि अन्नात माती काढू नका धन्यवाद धन्यवाद